Vaginismus आणि Dyspareunia अशा दोन वेगळ्या गोष्टी असतात स्त्रियांमध्ये. Vaginismus म्हणजे काय? सेक्शुअल इंटरकोर्सच्या वेळेला ती घाबरलेली असते म्हणा किंवा माहीत नसेल, एज्युकेशन चांगलं नसेल, सेक्स एज्युकेशन, आणि जर का रिलेशनशिप चांगलं नसेल, मी जे म्हणतोय ना इमोशनल कनेक्ट नसेल, तर मग ते एकदम तिकडचे मसल्स कॉन्ट्रॅक्ट होतात आणि मग ते मसल्स कॉन्ट्रॅक्ट झाल्यावर ते दुखतं, त्याला Vaginismus असं म्हणतात.
इमोशनल बॉन्डिंग नसेल,
आणि Dyspareunia म्हणजे मसल्स कॉन्ट्रॅक्ट नाही झाले पण ते टाईट आहेत मे बी मसल्स आणि इन्सर्शनला त्रास होतो. मेजॉरिटी ऑफ the times वजायनिस्मसमध्ये psychological प्रॉब्लेमच असतो, म्हणजे ती घाबरलेली असते. म्हणजे आमच्याकडे ज्या तपासायला येतात तर पहिली गोष्ट आम्हाला तिला शांत करायला लागतं स्त्रीला.
शांत करायला लागतं.
We always take the husband also together, म्हणजे it's a absolutely a joint effort. आणि ह्याला बेसिक ट्रीटमेंट्स या अति बेसिक ॲडव्हान्स या अतिशय चांगल्या ट्रीटमेंट्स अवेलेबल आहेत.
अवेलेबल.
पहिली गोष्ट सर्वात महत्त्वाचं आहे काउन्सिलिंग. मग त्यांचं इमोशनल कनेक्ट कसा आहे ह्याच्यावर फार महत्त्वाची गोष्ट आहे. 95% of time simple counselling आणि सिम्पल प्रोसिजर्सनी हे ट्रीट होतं. काही जणांना ॲडव्हान्स प्रोसिजर्स करायला लागतात, पण यांचं प्रमाण कमी आहे. आता हे झालं Vaginismus आणि डिस्पॅरुनियाचं. तसंच Erectile Dysfunction.